सेलू तालुक्यातील वालुर येथे झिरो फाटा परिसरात एका गॅरेजजवळ अवैध दारूची विक्री करण्यासाठी नेणाऱ्या एका पंचेचाळीस वर्षीय इसमास पोलिसांनी ताब्यात घेतले असून देशी दारू भिंगरीच्या बारा बॉटल जप्त करण्यात आल्या आहेत. ही कारवाई पोलिसांनी सोमवार बारा ऑगस्ट रोजी दुपारी दोनच्या सुमारास केली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील झिरो फाटा परिसरात अवैध दारूची विक्री करण्याच्या उद्देशाने अवैध दारू भिंगरीच्या बारा बॉटल घेऊन जाताना राजाभाऊ विठ्ठल मस्के वय पंचेचाळीस वर्षे, राहणार वालूर यास पोलिसांनी ताब्यात घेऊन देशी दारू भिंगरीच्या बारा बॉटल जप्त करण्यात आल्या आहेत. पोलीस हवालदार मुकेश बुधवंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम पासष्ट ई अन्वये राजाभाऊ विठ्ठल मस्के याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मारुती जाधव पुढील तपास करत आहेत.